प्रेयसी असलेल्या नर्तकीला भेटायला आलेल्या लुखामसला तालुका गेवराई गावच्या माजी उपसरपंचाने सासुरे तालुका बार्शी येथील तिच्याच घरासमोर कारमध्ये डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. भेटायला येऊनही तिने कॉल न उचलल्याने त्याने जीवन संपविले. गोविंद जगन्नाथ बर्गे वय 34 असे मृताचे नाव आहे. त्याच्या मेहुण्याच्या फिर्यादीवरून संशयित नर्तकीविरुद्ध वैराग पोलिसात गुन्हा दाखल झाला. माजी उपसरपंच गोविंद बर्गे हा कला केंद्रात नेहमी येत होता. सुमारे 1-1.5 वर्षांपूर्वी कला केंद्रामध्ये सासुरे तालुका बार्शी परिसरातील एका नर्तकीसोबत त्याची ओळख झाली. तेथून ती पारगाव कला केंद्राकडे जाऊ लागली आणि गोविंदची मैत्री वाढली. त्यांच्यात प्रेम झाले. यातून अनेकदा त्यांच्यात आर्थिक व्यवहार झाल्याचे बर्गे यांच्या नातेवाईकांकडून सांगण्यात आले. दरम्यान काही दिवसांपूर्वी त्या तरुणीने गोविंद याच्यासोबतचा संपर्क तोडला होता. त्यामुळे तो नैराश्यात होता. त्यातून गोविंद सोमवारी मध्यरात्री गेवराईवरून सासुरी गावी आला होता. त्यावेळी हा धक्कादायक प्रकार घडल्याचेही त्यांच्या नातेवाईकांनी पोलिसांना सांगितले. सासुरी येथील पोलीस पाटील शीतल करंडे यांनी गावातील एका व्यक्तीच्या घरासमोर थांबलेल्या चारचाकी कारमध्ये MH 23 BS 5023 एक जण मृतावस्थेत असल्याची खबर वैराग पोलिसांना दिली. त्याच्याकडे एक पिस्टल दिसत होते. वैराग पोलिसांनी लगेच घटनास्थळ गाठले. ज्याच्या घरासमोर गाडी होती त्याच्याकडे पोलिसांनी चौकशी केली. त्यावेळी गोविंद बर्गे हा माझ्या बहिणीस भेटण्यास आला होता असे पोलिसांना सांगितले. मात्र तो कधी आला याची माहिती नसून मी सकाळीच त्याला पाहिले असेही त्या व्यक्तीने पोलिसांना सांगितले.